नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो येत्या दोन मेला महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचा विषय असणारं एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा असणारं कोरेगाव इंद केसरी मैदान आपल्या भेटीस होत आहे दोन हजार चोवीस ला या मैदानाची एक नंबरची जोडी ठरली होती ती स्वराज्याने लाडूची असा स्पीड लागला होता ला। या जोडीला बघूया यावर्षी कोणता नवीन चेहरा भेटतोय कोरेगाव इंद केसरीला या मैदानात रे माराती टॉपच्या नंतर मित्रांनो नक्कीच आपल्याला दिसतील या मैदानाचा पल्ला सुद्धा मित्रांनो जवळजवळ अकराशे फूट असतो तर मित्रांनो या मैदानातील काही संभावित आणि टॉपच्या पैर्या आता मी व्हिडिओमध्ये हो मी तुम्हाला सांगणार आहे आणि जवळजवळ मित्रांनो प्रेक्षकांच्या मनातील हे पैरे आहेत हे पैरे फिक्स देखील होऊ शकतात चला तर बघूया काही संभावित आणि टॉप पैरे तर मित्रांनो पहिलीच जोडी बघताय सध्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूल घालणारी जोडी कारंबीएस चिक्या आणि छत्रपती संभाजीनगरच्या आनबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन मित्रांनो जेव्हा जोड जोडपाला आहे तेव्हा तेव्हा या एक नंबर केला आहे फक्त नाशिक सिन्नर मैदान सोडलं तर प्रत्येक मैदानामध्ये जेव्हा जेव्हाही जोडी पाल आहे त्या जो ह्या जोडीने एक नंबर केला आहे आणि मित्रांनो मोठ्या मोठ्या मैदानात सध्या लखनचं आणि चिक्याचं आपल्याला नियोजन दिसून येतंय अजय शेट असतील आणि लखनचे मालक मनोहर शेट असतील हाच पायरा आपला मोठ्या मैदानात दिसतो त्याच्यामुळे कदाचित कोरेगाव हिंद केसरीला हात जोड आपला पालटाण दिसू शकतो टॉपचा स्पीड लागेल या जोडीला हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे पुढील संभवित टॉपचा पायरा तुम्ही बघताय पैलवान अभिजित भाई पवार यांचा वेगाचा शेवट पंचम विंदकेशरी केशरी आणि त्याच्यासोबत शकतो कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बेताल बाशाने घाट गाजवणारा मथुर या दोन भावभावांची जोडी मित्रांनो या मैदानात दिसू शकते आणि मित्रांनो अकराशे फूट पल्ला आहे या अकराशे फूट पल्ल्यासाठी दोन्ही सुद्धा नंदी टॉपच्या आहेत आणि जेवढा पल्ला जास्त तेवढाच मित्रांनो मथुर आणि सर्जा टॉपमध्ये पाळतात आपल्या सर्वांना माहितीच आहे त्याच्यामुळे हा एक संभावितनं टॉपचा पायरे या कोरेगाव इंदकेशरी मैदानामध्ये पाळताना दिसू शकतो नक्कीच या जोडीला तुफान असं स्पीड लागेल आणि डोळ्याचं पारनं फेडणारी लढत आपल्याला या मैदानांमध्ये नक्कीच बघायला भेटेल पुढील संभावितनं टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो सध्या मागच्या काही महिने दुखापतीत होता तो बाबू माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा परंतु आता मित्रांनो पूर्णपणे रिकवर झाला आहे अजून कोणत्या मैदानात उतरला नाही परंतु कोरेगाव हिंदकेशरी या मैदानात शंभर टक्के पाळण्याची शक्यता आहे घरनिकीच्या राजाची कारण राजा जवळजवळ पूर्ण आता बारा झाला आहे आणि राजा कोणासह दिसू शकतो तर मित्रांनो चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा विठ्ठल नाणे यांची नवीन खरेदी तेजा आणि घरणिकेचा राजा हा एक टॉपचा पायरा आपला कोरेगाव हिंदकेशरी मैदानात दिसू शकतो मित्रांनो आता झालेला मैदानात शास्त्र, आदत शास्त्री सोबत एक नंबर केला होता त्याच्यामुळे त्याला सुद्धा तुफान स्पीड आहे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा तुम्ही छत्रपती संभाजीनगरचा पट्टाणबंधूंचा घरचा साथ सम्राट आणि राजा मित्रांनो जेव्हा वडगावला ही जोडी घाटावरती आली होती आणि पहिल्यांदाच पाच लाखाची मानकरी ही जोडी ठरली होती तेव्हापासून या जोडीचा दरार आहे आणि मित्रांनो पुन्हा एकदा तीन लाखाचं मैदान आता वाडगावला भरवलं होतं त्या मैदानात देखील याच जोडीने एक नंबर केला होता त्याच्यामुळे कोरेगाव हिंद केसरीला देखील देखी हा घरचा साज मित्रांनो अंदाजे नाही तर शंभर टक्के पाळण्याची शक्यता आहे कारण मोठ्या मुट्ट मोठ्या मैदानात देखील हा घरचा साजच पळतो त्याच्यामुळे एक टॉपचं नियोजन आपला नक्की दिसू शकतो तुफान असा स्पीड आहे राजाला आणि सम्राटला देखील ही सुद्धा जोडी तुफान पडलेली या कोरेगाव हिंद केसरी मैदानात पुढील आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सध्या चाळीस रन मध्ये सलग आठ मैदानामध्ये एक नंबर केलेला चिमण्या आणि त्याच्यासोबत शकतो मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन मित्रांनो दोन्ही सुद्धा टॉपची नंदी आहेत आणि या जोडीचं समीकरण सुद्धा चांगलं जुळून येईल अर्जुन आपण बघायला गेलो तर घाटावरती सुद्धा टॉपला पळतो आणि तेवढाच जबरदस्त बिंजोडला देखील पळतो आणि चिमण्या तर बोलायला नको सध्या महाराष्ट्रामधील चर्चेमध्ये नाव आहे ते म्हणजे चिमण्या हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला कोरेगाव इंदकेश्री मैदानात दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी दशम इंद केसरी बाकासूर गोठता छोटासा ज्या मराठवाडा केसरी मैदान असेल किंवा अशा अनेक मैदानांमध्ये टॉपमध्ये पळणारा हा जोड मित्रांनो आपलं कोरेगाव इंद केसरी मैदानात पालताना दिसेल की नाही तर मित्रांनो बाकासूर कोरेगाव इंद मैदानापर्यंत कसा कवर होते त्याच्यावरती मित्रांनो हे सर्व अवलंबून आहे आणि शेवटी हा मोरीशेठ असतील मामांचा डिसिजन आहे की बाकासूरला पळवायचं की नाही तो जर शंभर टक्के बारा झाला असला तरच मौरीशेठ आणि मामा पळवतील बाकासूरला सध्या तरी मामाने सांगितले की बाकासूर आपल्या दहा तारखेपर्यंत दिसणार नाही परंतु बघूया बाकासूर जर दोन तारखेपर्यंत पूर्ण ओके झाला तर मैदानात दिसू दिसू देखील शकतो शेवटी सर्व हे मालकांवरती डिपेंड आहे परंतु हा जर जोड पाळाला तर नक्कीच तुफान असा स्पीड स्पीडला गेली आहे गाडीला कारण जेव्हा जेव्हा हा जोड पाळला आहे तेव्हा तेव्हा जोड जोडने गुलाल घेतला आहे आणि गोडचा सर्जा आणि बाकासूर ही तर महाराष्ट्राची लाडकी एवढं जोडी आहे त्याच्यामुळे नक्कीच जर बाकासूर पाळला तर गोटच्या सर्जेसोबत दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा कारण बैलगाड क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात आणि कोरेगाव इंदकेसरीबद्दल सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतील त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद मित्रांनो